नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. चांगल्या वाङ्मयाचे वाचन करावे आणि चांगले विचार समजून घ्यावेत, यातच माणसाचे हित आहे. सर्व धर्माच्या हितासाठी शाश्वत सत्यविचार कोणते आहेत हे समजून घेणे आवश्यक आहे, असे परि प्रतिपादन परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केले. आडी येथील संजीवनीगिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने आयोजित परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या जन्मदिनाचे सदिच्छा कार्यक्रमाच्या प्रवचनामध्ये ते बोलत होते. यावेळी सकाळी श्री दत्त दत्त देवस्थान मठात श्री दत्तगुरु चरणी अभिषेक अर्पण करून महाआरती करण्यात आली. परमपूज्य परमात्मराज महाराज यांची परमपूज्य देवीदास महाराज यांच्या हस्ते पाद्यपूजा करण्यात आली. यावेळी दिगंबर जोशी यांनी पूजेचे पौराहित्य केले. महिला भाविकांनी दीपारती ओवाळून औक्षण केले. दुपारी सर्वेज्य सांस्कृतिक भवनात आयोजित परमाब्दी पारायणाचा समारोप महाआरतीने करण्यात आला. रात्री साडेसात वाजता जन्मदिनोत्सव सदिच्छा समारंभात परमपूज्य परमात्मराज महाराज यांचे पुरुष भाविकांच्या वतीने चरणावरती पुष्पार्पण करून तर महिला भाविकांच्या वतीने औक्षण करून यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना परमपूज्य परमात्मराज महाराज पुढे म्हणाले की आपण सर्वजण आत्मीयतेने शुभचिंतन करण्यासाठी मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहात. शुभचिंतन अतिशय महत्त्वाचे आहे. दुसऱ्याचे शुभचिंतन केल्याने आपले शुभ होत असते. वर्षारंभ अनेक प्रकारे होत असतात. व्यक्तिगत पातळीवर जन्मदिन हा नवीन वर्षारंभ मानला जात असतो. आयुष्य हेच फार मोठे धन आहे. श्वास चालू आहे तोपर्यंत चांगल्या मार्गाने चालत राहिले पाहिजे. हिंमत न हारता आयुष्यात पुढे पुढे चालत राहावे. आयुष्याची जपणूक फार महत्त्वाची आहे. आपले आयुष्य चांगल्या पद्धतीने व्यतीत होऊ द्यावे, तसेच इतरांचेही चांगले होऊ द्यावे, असे शुभचिंतन महत्त्वाचे आहे. जगामध्ये कुणालाही तुच्छ मानण्याची गरज नाही. अनादी काळापासून मरण आहे म्हणून आज जग चालू आहे. परमाब्दी समजण्यासाठी सत्पुरुष, महोन्नय, वर्तेट, सरशाव, तनवास इत्यादी ग्रंथ वाचावेत. आत्महत्येचा विचार मनात येतात अशी समस्या घेऊन येणाऱ्या अनेक भाविकांना या ग्रंथांच्या वाचनाने नव्याने आयुष्य जगण्याची उमेद मिळाली आली आहे. आध्यात्मिक उन्नती साधली साधली जाऊन शाश्वत सत्य जाणून घेण्यासाठी या सर्व ग्रंथांचे वाचन करावे, अशी यावेळी त्यांनी प्रतिपादन केले. सर्व धर्मामध्ये मरणोत्तर जीवन आहे असे मानतात. सर्व धर्म संप्रदायाचे ज्या ज्या मुद्द्यावर एकमत आहेत ते सत्य विचार आपल्या ग्रंथातून सांगितलेले आहेत. घराघरात हे ग्रंथ विचार पोहोचवणे आज काळाची गरज असल्याचे यावेळी सांगितले. या जन्मोत्सव सोहळ्यासाठी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी आमदार काका पाटील, लक्ष्मणराव चिंगळे, वीरकुमार पाटील, नितीन दिंडे, अजित पाटील, प्रसन्नकुमार गुजर आदी मान्यवर व असंख्य भाविक यांनी शाल, श्रीफळ, पुष्पहार व अर्पण करून परमपूज्य परमात्मा महाराजांना जन्मदिनाच्या सदिच्छा दिल्या. उपस्थित भाविकांनी एकाच वेळी हात जोडून सदिच्छा व्यक्त केल्या. मान्यवरांच्या परमपूज्य परमात्मराज महाराज व देवीदास महाराज यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. यावेळी आडी, बेनाडी, कोगनोळी, हणबरवाडी, हंचनाळ, म्हाकवे, अनूर, कागल, निप्पाणी भागातील तसेच बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, सिंधुदुर्ग, अहमदनगर, संभाजीनगर या जिल्ह्यासह कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा राज्यातून असंख्य भाविक यावेळी उपस्थित होते.
प्र प्रव या प्रव उपस्थित राहून प्रवचनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. पुणे येथील श्री अरुण खोत, शशिकांत खोत, राजू होनगेकर व हंचनाळचे आप्पासाहेब पाटील यांच्याकडून अन्नदान या दिवशी करण्यात आले. जनमत न्यूज चॅनेलसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.